पुण्यातील डोंगरावर घडलेल्या एका धक्कादायक खून प्रकरणाचा उलगडा झाला आहे. लॉजवर नेण्याचे आमिष दाखवत एका चाळीस वर्षीय महिलेला डोंगरावर नेण्यात आलं. त्यानंतर सहा जणांनी मिळून या महिलेसोबत मद्यप्राशन केलं. मात्र त्यानंतर त्यांच्यात वाद झाल्याने या सहाही जणांनी मिळून तिचा खून केला. या प्रकरणी पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली आहे. तर पुण्यातल्या या घटनेत नेमकं काय घडलं होतं, पाहुयात सविस्तर रिपोर्ट. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही गंभीर घटना घडली. शफिया सलीम शेख या चाळीस वर्षीय महिलेचा मृतदेह मांगडेवाडी येथील एका क्रशर खाणीत आढळला होता. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि तपासाला सुरुवात केली. तपासादरम्यान पोलिसांना काही महत्त्वाचा पुरावा सापडला आणि काही आरोपींची नावेही समोर आली. ही महिला आठ फेब्रुवारीच्या रात्री कोंढवा परिसरातील कान्हा चौकात मद्यधुंद अवस्थेत उभी होती. याचवेळी त्या परिसरातून जाणाऱ्या केशव चौधरी, सोन्या पवार आणि अब्दुल शेख या तिघांची नजर तिच्यावर पडली. त्यांच्यात काही बोलणं झालं आणि त्यानंतर त्यांचं कात्रज परिसरातील एका लॉजवर जाण्याचं ठरलं. मात्र या तिघांनी तिला लॉजवर न नेता मांगडेवाडी येथील एका क्रशर खाणीजवळ डोंगराजवळ घेऊन गेले. थोड्याच वेळात तिथे आणखीन तिघे आरोपी महादेव वोर्डे, साई पुजारी आणि सोहेल खान हे तिघे आले. सर्वजण डोंगरावर मद्यपान करत असताना महिलेला संशय आला आणि लॉजवर न नेता डोंगरावर का घेऊन आलात असा सवाल तिने केला. यावरून आरोपी आणि महिलेतील वाद वाढला. संतापाच्या भरात आरोपींनी महिलेला मारहाण केली आणि सुमारे पन्नास ते पंचावन्न फूट खोल खाणीत ढकलून दिले आणि त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले.
प्रकारची सामूहिक बलात्कारची घटना नाही आहे. या प्रकरणात अ, एक डेड बॉडी सापडली होती महिलांचे, त्याचे एडी रजिस्टर्ड होता. त्याचे तपास अनुषंगाने अ, काही कन्सेंटनी काही देह विक्री करणारी महिला त्यांचे सोबत गेल्याचे स्पष्ट दिसून आलेले आहे आणि त्या दरम्यान अ, ही मर्डरची घटना घडलेली आहे. पाच सहा आरोपी आमचे ताब्यात आहे. मेडिकल रिपोर्टमध्ये कोणत्याही प्रकारचे अ, बलात्कार किंवा इत्यादी असे कोणत्याही प्रकारचे अ, अ, हे कृत्य समोर आलेली नाही. हे प्रत्यक्ष प्लेन सिंपल मर्डरचे गुन्हा आहे आणि यामध्ये कडक कारवाई पोलीस दलांकडून करण्यात येत आहे. अत्यंत अत्यंत अ, पुढाकाराने क्राईम ब्रांचच्या टीमनी इन्व्हेस्टिगेट करून हे पूर्ण प्रकरण हस्तगत अ, अ, प्र- प्रकरण उघडकीस आणलेले आहे.
गँगरेप ठरली गुंजाइश नाही.
कोणत्याही प्रकारची गँगरेपची काही हे नाही.
बांगलादेशी सर, बांगलादेशी
मी आपल्याला सांगितले, तीन लोकांनी त्यांचे देह विक्री करणारे महिलांना घेऊन गेले होते. नंतर काही आणखी लोक आले होते, जे म्हणून सहा आरोपी त्या केसमध्ये करण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये कोणत्याही प्रकारची जे आपले प्रश्न होता गँगरेप, अशा कोणत्याही प्रकारची गोष्टी तपासामध्ये किंवा मेडिकल रिपोर्टमध्ये समोर आलेली नाही. अशा प्रकारचे कंजेक्चर करणे योग्य नाही.
दरम्यान दहा फेब्रुवारी रोजी या महिलेचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक तपास आणि स्थानिक माहितीच्या आधारे संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत सहाही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सर्व आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. लॉजवर नेण्याचे आमिष दाखवत डोंगरावर घेऊन जाऊन या खुनामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.